Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
पुण्यश्लोक अहिल्यानगरच्या नामांतराने नव्या इतिहासास सुरुवात, रवींद्र मुळे. शहरात विचार भारतीच्या वतीने नागरिकांचे साखरेने तोंड गोड करून आनंदोत्सवात नामांतराचे स्वागत. अहमदनगरचे नामांतर पुण्यश्लोक अहिल्यानगर झाल्याबद्दल आज सकाळी विचार भारती आणि समस्त नगरकरांच्या वतीने जुन्या बस स्थानक चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून नागरिकांचे तोंड गोड करून आनंदोत्सव साजरा करत नामांतराचे स्वागत करण्यात आले. यावेळी रवींद्र मुळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, विचार भारतीचे सचिव सुधीर लांडगे, भारत भारतीचे अध्यक्ष कमलेश भंडारी, डॉक्टर विलास जाधव, राजेंद्र तागड, राजेंद्र पाचे, चंद्रकांत तागड, महेंद्र जाखेटे, विशारद पेटकर, निलेश लोढा आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जय जयकाराच्या घोषणा देण्यात आल्या.
नमस्कार. आज काल मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या नगर शहराच्या नामांतराच्या घोषणेनंतर समस्त नगरकरांनी आनंद व्यक्त करण्यासाठी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी एकत्र येण्याचं ठरवलं आणि आज येथे सर्वांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला आणि अहिल्यादेवीच्या प्रतिमेला हार घालून आणि सर्व नागरिकांना साखर वाटून आपला हा आनंद व्यक्त केलेला आहे. एका अर्थाने नगर शहराचा आणि नगर जिल्ह्याचा इतिहास आता बदलणार आहे. नगर जिल्ह्याची सर्व क्षेत्रात प्रगती होण्याच्या दृष्टीने एक क्रांतिकारक पाऊल नगरच्या नामांतरामुळे झालेलं आहे. आम्ही कोण, आमचे पूर्वज कोण, परके कोण आणि आपले कोण याबद्दलचा देशाच्या स्वातंत्र्यपूर्व काळात आणि स्वातंत्र्यानंतर असलेला जो संभ्रम होता तो संभ्रम दूर करण्यासाठी जी पावलं उचलली जातात त्याच मालिकेतलं नगर शहराचं नामांतर हे एक महत्वाचं दमदार पाऊल आहे. आणि त्यामुळे इथून पुढं नगर शहर अहिल्यादेवी होळकरांचा वारसा, राष्ट्रभक्तीचा, धर्म अभिमानाचा घेऊन समस्त तरुण वर्ग हा पुढे जाईल आणि लवकरच या नगर शहरामध्ये छत्रपती शिवरायांच्या सारखाच एक भव्य अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा उभारला जाईल की जो पुतळा आमच्या सर्वांना कायमस्वरूपी त्यांच्या विचाराचा, त्यांच्या धार्मिक कार्याचा, त्यांच्या प्रशासकीय कार्याचा आम्हाला आठवण देत, प्रेरणा देत राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आज या प्रसंगी जमलेल्या सगळ्या नगरकरांना अभिवादन करतो आणि अशाच प्रकारे नगरची एकजूट पक्षविरहित आणि सर्व जातीपाती विरहित आपण सांभाळूया आणि नगर शहराला एका मोठ्या पद्धतीने विकसित करूया अशा प्रकारची अपेक्षा ठेवून मी थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुण्यभूमीत ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शहाजी महाराजांच्या प्रेरणेतनं स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते साकार केलं, अशा शहाजी महाराजांची ही कर्तव्यभूमी आणि या भूमीत एक सुपित सुपुत्री जन्माला आली, ती म्हणजे अहिल्यादेवी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील चापडगाव चापडगावच्या जवळील चोंडी या गावात अहिल्यादेवींचा जन्म झाला आणि पुढच्या काळात अहिल्यादेवींनी जे राज्यकारभार चालवला, देशभरात सामाजिक धार्मिक क्षेत्रात जे काम केलं ते आजही या क्षेत्रातलं एक मोठं काम आहे. आज आपण मोठमोठ्या मंदिरात तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जातो त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं की अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेले घाट, मंदिरांचा केलेला जीर्णोद्धार आणि जगभरात आपल्या हिंदू धर्माची पताका अहिल्यादेवींनी तेवत ठेवली आणि ती अशा काळात ठेवली की हे जे मोठमोठाले आक्रमक निजाम असतील, मोगल असतील, आदिलशाही असेल, या आक्रमकांना तोंड देत अहिल्यादेवींनी आपल्या हिंदू धर्माची पताका तेवत ठेवली. त्या अहिल्यादेवींच्या नावाने आज आमच्या शहराचं नामकरण होतंय, याचा आम्हाला अत्यंत आनंद होतोय आणि हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आज ही सगळी मंडळी इथे जमली आहे. वर्षानुवर्ष आम्ही जे स्वप्न पाहिलं होतं, ज्या प्रेरणेतनं आम्ही काम करत होतो, ते स्वप्न आज पूर्णत्वास गेलंय. त्याबद्दल महाराष्ट्राचं राज्य सरकार, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उप उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, या जिल्ह्याचे खासदार श्री सुजयदादा विखे पाटील साहेब, या सगळ्यांच्या प्रयत्नातून आणि आपण सगळ्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते आज पूर्णत्वास गेलं.
माणसामध्ये बिंबवण्यासाठी काय करता येईल, काय करता येईल, कित्येक वर्ष प्रयत्न करून शेवटी या गणेशोत्सव आरसमध्ये आपण ते बिंबवलं. पूर्ण नगरमध्ये आपण सगळ्या तरुण मंडळाला लिहिलं होतं, होय अहिल्या नगरच. ते स्वप्न आपण नगरकांच्या मध्ये बिंबवलं, ते प्रत्येकामध्ये जागृत केलं, ठसवलं. त्याचं नेतृत्व केलं होतं श्री अनिलजी मोहितेंनी. मी अनिलजी मोहितेंना विनंती करतो आणि दोन शब्द बोला.
नामकरण या ठिकाणी आज झालंय. त्या निमित्तानं आपण या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर आम्ही सर्व नगरकर आपण उपस्थित आहोत. अहिल्यानगरची संकल्पना ही गणपतीच्या काळामध्ये राजाभाऊ मुळेंनी आम्हाला सुचवली होती आणि ती पुरेपूर पार पाडण्याची जबाबदारी नगर शहरातल्या सर्व गणपती मंडळांनी घेतली होती. होय, हे अहिल्यानगरच. आणि म्हणून आज महाराष्ट्र शासनाने जो अहमदनगरचा नामकरण अहिल्यादेवी नगर असं जे केलेलं आहे, अहिल्यानगर जे केलेलं आहे, खऱ्या अर्थानं मी माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आपले पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील, या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
धर्मवीर संभाजी महाराज आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या चरणी अभिवादन करतो. गेल्या अनेक वर्षापासूनच्या गुलामगिरीच्या मानसिकतेतून आपण मुक्त होत आहोत याचा अभिमान आहे. आणि खरंच होय अहिल्यानगरच ही जी संकल्पना विचार भारतीच्या माध्यमातून व इतर सर्व सदस्यांच्या आणि नगरमधील सर्व हिंदू प्रेमींनी जी मागील एक तीन एक दीड वर्षापासून दोन वर्षापासून राबवली, त्याचा हा निश्चितच एक परिणाम आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मागील दोन तीन दिवसापासून एक सोशल मीडियावर मी विचार पाहतोय, बऱ्याच जणांचे, अनेक इतिहासकार आहेत, बुद्धिजीवी लोक आहेत, की ते म्हणतात की नगर स्थापन ज्यांनी केलं त्यांच्याच नावाने नगर आहे, तर कशाला नगरचं नाव बदलायचं किंवा अजून काही विषय मांडत आहेत. तर मी त्या सर्वांना या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की हा अहिल्यानगरचे नाव झालंय त्याच्या आनंद उत्सवामध्ये आपण सामील व्हा, अन्यथा आपण शांत बसा, निदान बाकीच्या उद्योगात डोकं घालू नका आणि अहिल्यानगर हे नाव झालंय त्याच्यात आनंद उत्सवामध्ये आपण सामील व्हा.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.